आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये. तर फक्त दहा मिनिटाची ही लाईव्ह आहे. तर बघा, इथे मी माझी थोडी स्टडी चालू केलेली आहे आणि मी माझी स्टडी चालू केली तर इथे बघा, आम्हा सगळ्यांचा सुद्धा अभ्यास चालू आहे का इथे.
घे तू. घे ना.
मी बुक घेऊन बसली की सगळ्यांना ह्यांना अभ्यास करायचा असतो. अबीर त्रिशूली बाई, हा घे, लिहित दे दे म्हणते त्याला.
हा. मी तू घे आणि मला ती ग्रीन कलरची
ते बघा,
घे ना मम्मी.
हा गेली.
अरे
मी अभ्यासाचं घेऊन बसले की सगळ्यांना अभ्यास करायचा आहे, सुचतंय बघा. एवढा वेळचे खेळत होते, धिंगाणा करत होते अक्षरशः. हे बघा, इथे बघू शकता, तो घोडा, ती गाडी, हे वाटी, ग्लास, हे बघा. आणि बघा, जेच मी इथे माझं अभ्यासाचं घेऊन बसले की सगळ्यांना सुचलंय अभ्यासाचं. बघा, ताबीर, त्रिशू,
मग खेळलं त्याला गाडी आला दे मम्मा
काय
दे ना.
फक्त दहा दहा मिनिटं चालू ठेवणार आहे किंवा कारण की ओनली टेन पर्सेंट बॅलन्सच आपलं उरलेलं आहे माझं. तर लाईव्हमध्ये जर बंद झाली तर माफ करा. बस हाच जो आमचा पराक्रम आहे तो दाखवण्यासाठी मी लाईव्ह चालू केली की बघा, जेच मी घेऊन बसले की ह्यांना सगळ्यांना सुचलंय अभ्यासाचं. चला, बीपी माझा हाय, नमस्कार. कोरोना पेशंट नमस्कार. टेन मिनिट तरी चालू राहील पण.
नको रे झालं माझा अभ्यास.
चला त्रिशू, लिहा पटपट. त्रिशा ली ली त्रिशा. आबीर पडला सायकलहून, त्यामुळे थोडं इथे लागलंय त्याला. अरे हॅलो आबीरचा नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार.
तो कंडक्टर नाही, हा कंडक्टर वेगळा भाऊ. आबीर तिथे बस, चल लिही बरं, चल लिही बरं.
अरे मी नाही लिहिलं, मी झोपतोय.
इथे बघा, आज मी थ्री फेज इंडक्शन मोटर विषयी आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. मी आता नोट्स काढत बसलेली आहे, म्हणजे आमचं जेवण वगैरे सगळं काही झालेलं आहे. मिस्टर काय अजून आलेले नाहीत, थोडे बाहेर गेलेत. तर मी आता नोट्स काढत बसले.
उठू दे मला.
थोडा वेळ नोट्स काढेन, मग नंतर मग नंतर मग ह्यांना झोपी घालेन. हे बघा नोट्स.
काय करायचं या मुलांचं? हॅलो चौधरी साहेब, हॅलो. खुशहाल बनर्जी, कहाँ से हो? मैं खेड़ से लाइव कर रही हूँ, रत्नागिरी खेड़ से, लेकिन मेरा प्रॉपर डिस्ट्रिक्ट नांदेड़ है. नांदेड़ से हूँ मैं वैसे तो, डिस्ट्रिक्ट बोलो तो. एबीपी माझा आज कोणता अभ्यास आहे मग? आज इंडक्शन मोटर. खूप जास्त वेळ भेटत नाही अगदीच, पण माझं असं म्हणणं आहे की मी फॉर्म भरते, मग असं उगच जायचं का मला सांगा? थोडाफार तरी अभ्यास आपण करायला हवा ना. जरी जास्त वेळ मिळत नसेल तरीही थोडाफार अभ्यास करायचा. चुकून जर नोकरी लागली तर चुकून नोकरी लागली तर यूट्यूब क्षेत्र सोडेल नाही, यूट्यूब क्षेत्र अजिबात सोडणार नाही. कारण की यूट्यूब क्षेत्र चालू केलं, या क्षेत्रात मी काम करते तेव्हापासूनच माझ्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे आणि ज्या गोष्टीमुळे आपला आत्मविश्वास वाढत आहे ती गोष्ट आपण कधीच सोडायला नाही पाहिजे.
अरे लिहायचंय ना अजून, असं काय करतोय? मला काही.
<laughs> नाही, इंजेक्शन नाही, इंडक्शन. असू दे, थट्टा मस्करीचा विषय आहे तुमचा, पण हा थट्टा मस्करीचा विषय नाही आहे. चला, आज नोट्स काढायचे आहेत मला. आता लिहिते. माझं असं आहे की मी नोट्स काढते आधी आणि नोट्स काढल्यानंतरच मग इझिली मला ते सोपं जातं. तर चला.
बाबा.
त्रिशू,
पा पा पा.
यूट्यूब सोडायचं असं का म्हणतात आई? नाही नाही, यूट्यूब सोडणार नाही मी. मी म्हटलं की चुकून जर गव्हर्मेंट जॉब लागला अभ्यास करता करता तर सोडावं लागेल, <laughs> यासाठी म्हटले. तर चला, त्रिशिका रडत आहे त्यामुळे मी लाईव्ह बंद करते. भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you. जेवण करा आणि शांत झोपी जा.